नमस्कार मित्रांनो, lasavi आणि मसावि LCM HCF हा चॅप्टर आपण आजपासून सुरू करत आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, lasavi, lasavi, lasavi म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाजक. काय? लघुत्तम सामायिक विभाजक. माफ करा, इथे विभाजक नाहीये, विभाज्य आहे. लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे अशी लहानात लहान संख्या ज्या संख्येला दिलेल्या सर्व संख्यांनी पूर्ण भाग जातो. बघा, आणि LCM म्हणजे काय? Least common multiple, least common multiple. आता इथे लघुत्तम म्हणजे त्यांना काय म्हणायचं आहे? बघा, अशी लहानात लहान संख्या ज्या संख्येला दिलेल्या सगळ्या संख्येंनी पूर्ण भाग जातो. लहानात लहान संख्या किंवा सगळ्यात जवळची संख्या म्हणा, त्या संख्येला दिलेल्या सगळ्या संख्येंनी भाग गेला पाहिजे, त्याला म्हणतात लघुत्तम सामायिक विभाज्य किंवा लीस्ट कॉमन मल्टिपल. आता मसावी म्हणजे काय? मसावी म्हणजे काय? महत्तम सामायिक विभाजक. महत्तम सामायिक विभाजक म्हणजे काय? Highest common factor. आता मसावी म्हणजे काय? अशी मोठ्यात मोठी संख्या ज्या संख्येने दिलेल्या सगळ्या संख्यांना पूर्ण भाग जातो. काय म्हटलो मी? अशी मोठ्यात मोठी संख्या ज्या संख्येने दिलेल्या सगळ्या संख्यांना भाग गेला पाहिजे. आता आपण उदाहरणावरून lasavi आणि मसावी कसे काढतात ते बघूया. 12, 18 आणि 20, ठीक आहे, यांचा तुम्हाला काय काढायचं आहे? lasavi प्लस मसावी काढायचा आहे. ठीक आहे, बघा कसं करतात. 12, 18 आणि 20 असे लिहून घेतले. ठीक आहे, सगळ्यात छोट्या संख्येपासून सुरुवात करूया. बेसक 12, भाग द्यायचा आहे तिन्ही संख्यांना. बे नव 18, बे दहा 20. बघा, दोन ही अशी संख्या भेटली आपल्याला ज्या संख्येने या तिन्ही संख्यांना भाग गेला, म्हणजे 2 काय झाला आपला मसावी. बघा, अजून अशी एखादी संख्या आहे का ज्या संख्येने या तिन्ही संख्यांना भाग जातो? एक सोडता, कारण एकाने ते तिन्ही प्रत्येक संख्येला भाग जातोच आहे का? नाहीये. मग 2 झाला आपला मसावी. मसावी किती आला? फक्त 2 आला. आता तिन्ही भाग देतो मी.
3 दुने 6, 3 त्रिक 9, 10 आहे तसे. दोन्ही भाग देतो, बे एक बे. बघा आता इथे 3ने 10ला भाग जात नव्हता म्हणून 10 हा आहे तसा खाली घेतला. बे एक बे, 3 आहे तसा, बे पंचे 10. आता या मूळ संख्या उरल्या, कमीत कमी 2 संख्यांना भाग जाईपर्यंत भाग देत राहायचा. बघा आता या दोन्ही मूळ संख्या उरल्या, त्यामुळे आता पुढे काय 3ने 5ने भाग द्यायची गरज पडणार नाही. ठीक आहे, या संख्या आहे अशाच ठेवा. मग या सगळ्यांचा गुणाकार म्हणजे काय रे, तुमचा आला lasavi. lasavi काय मग तुमचा 2 गुणाकारात 3, 2 गुणाकारात 3 गुणाकारात 2 गुणाकारात 3 गुणाकारात 5. बघा बेत्रिक 6, साय दुने 12, 12 त्रिक 36, 36 पाचे 180. मग काय आला तुमचा lasavi 180 आणि मसावी किती आला, 2 आला. बघा आता पुढचा प्रश्न, 16, 32, 36, 48, 56 यांचा lasavi masavi तुम्हाला काढायचा आहे. या सगळ्या संख्या मांडून घ्या, 16, 32, 36, 48 आणि 56. ठीक आहे, आता बघा मला असं दिसतंय या सगळ्या संख्यांना 4ने पूर्ण भाग जातोय. ठीक आहे, 4ची कसोटी काय, शेवटच्या 2 संख्यांना 4ने पूर्ण भाग गेला पाहिजे. मला दिसतंय की या सगळ्या संख्यांना 4ने पूर्ण भाग जातो, पण तरी बेसिकनेस सुरुवातीला आपण 2नेच भाग देऊया. बे आठी 16, इथे आले 32च्या निम्मे 16, दोन्ही भाग देतो म्हणजे त्या संख्येची निमपट करायची. 36 म्हणजे इथे आले 18, इथे आले 24, इथे आले 28. ठीक आहे, बघा आता परत या प्रत्येक संख्येला 4ने भाग जातोय का, प्रत्येक संख्येला 4ने भाग नाही जात. इथे 18 आले, दोन्हीच भाग द्यावा लागेल. बेचोक 8, इथे आले 8, इथे आले 9, इथे किती आले 12, इथे किती आले 14. बघा आता इथे 4 समसंख्या आहे, परत दोन्ही भाग देऊन जातो. बेदुने 4, 4 आहे तसा, 9, 9ला दोन्ही भाग जात नाही आहे तसं लिहिला, इथे लिहिला 6, इथे लिहिले 7. परत बे एक बे, बे दुने 4, 9 आहे तसा, बे त्रिक 6 आणि 7 आहे तसा. ठीक आहे, आता बघा तिन्ही भाग जाणाऱ्या 2 संख्या आहे, तिन्ही भाग द्या, 1 आहे तसा, 2 आहे तसा, 3 त्रिक 9, 3 1 3, 7 आहे तसा. आता 2, 3 आणि 7. बघा इथे तुम्हाला मी मगाशी काय म्हटलं होतं, कमीत कमी 2 संख्यांना भाग जाईपर्यंत भाग देत राहायचा. इथे 2, 3 आणि 7 3 संख्या उरल्यात, पण या तिन्ही संख्या मूळ संख्या आहे, त्यामुळे पुढे भाग जायची इथे आता 2ने 2ला भाग द्यायचा, 3ने 3ला भाग द्यायचा, 7ने 7ला भाग द्यायचा, काही गरज नाही आहे, इथपर्यंत स्टॉप करायचं. बघा अशी कोणती संख्या आहे ज्या संख्यांनी या सगळ्या संख्यांना भाग गेला, असा कोणता कॉमन फॅक्टर आहे. मसावी म्हणजे काय, असा कॉमन फॅक्टर ज्याने या सगळ्यांना भाग गेला. बघा 2 आहे, बघा 2 या सगळ्यांना भाग गेलेला आहे, 2 गुणाकारात. अजून आहे का? बघा या दोन्ही पण या सगळ्यांना भाग गेलेला आहे. खाली या दोन्ही या सगळ्यांना भाग गेला का? नाही. बघा इथे 9ला कुठे 2 भाग गेला आहे. मग हा झाला तुमचा मसावी. 2 गुणाकारात 2 म्हणजे 4, 4 काय आला तुमचा मसावी. आता lasavi किती रे या सगळ्यांचा? lasavi किती येईल? lasavi म्हणजे आता या सगळ्या अवयवांचा तुम्हाला गुणाकार म्हणजे तुमचा आला lasavi. बघा 2 गुणाकारात 2 गुणाकारात 2, 2 गुणाकारात 2 गुणाकारात 2 गुणाकारात 2 गुणाकारात 3 गुणाकारात 2 गुणाकारात 3 गुणाकारात 2 गुणाकारात 3 गुणाकारात 7 गुणाकारात 2 गुणाकारात 3 गुणाकारात 7. करा या सगळ्यांचा गुणाकार. बघा 7 त्रिक 21, 21 दुने 42, बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16, 16 त्रिक 48. करा यांचा गुणाकार. बघा 8 दुने 16, चला 1, 8 चौक 32 आणि 1 33 आणि 4 दुने 8, 33 आणि 8 41, हातचे आले 4, 4 चौक 16 आणि 4 20, 2016. 2016 काय आला मग? या संख्यांचा lasavi. पुढचा प्रश्न बघा, 1365, 1560 व 1755 यांचा तुम्हाला काय काढायचं आहे? मसावी काढायचा आहे. अवघड नाही आहे. बघा 16, माफ करा, 1365, 1560 आणि 1755. ठीक आहे. बघा मला काय दिसतंय, एकक स्थानी काय आहे? 5 आहे, 0 आहे, 5 आहे. 5ची कसोटी काय? अशा कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर 0 किंवा 5 असेल त्या संख्येला 5ने पूर्ण भाग जातो. मग 5ने भाग देऊन बघा, 5 दुने 10, 3 उरले 36 झाले, 5 7 35, 1 उरला 15 झाले, 5 त्रिक 15, 5 त्रिक 15, 5 1 5, 1 उरला 10 झाले, 5 दुने 10, 5 5 त्रिक 15, 2 उरले 25 झाले, 5 5 25, 5 1 5. बघा आता सांगा कितीने भाग जाईल, कशाने भाग जाऊ शकतो? 3ने. 3ची कसोटी वापरून बघूया. 7 आणि 2 9 आणि 3. बघा 3ने भाग जातो या संख्येला. 6 आली बेरीज, 3ने भाग जातोय. 5 आणि 1 6 आणि 3 9. बघा 3ने भाग जातोय या तिन्ही संख्यांना, मग 3ने भाग देऊन टाका. 3 9 27, 3 1 3, 3 1 3, 3 1ला भाग जात नाही, शून्याचा भाग दिला, 1 उरला 12 झाले, 3 चौक 12, 3 1 3.
3 1 3, 2 उरला, 21 झाले, 3 7 21. बघा आता कशाने भाग जाईल? 3 7 91, 7ने पण भाग जातो आणि 13ने पण भाग जातो. या संख्येला 13ने भाग जातो का? या संख्येला 13ने भाग जातो. 7ने भाग जातो का? नाही जात. ठीक आहे, या तिन्ही संख्यांना 13ने पूर्ण भाग जातो. मग 13ने भाग द्या. 3 7 91, 13 3 7 91, 13 8 4 होसे, 13 9 17 होसे. ठीक, आता पुढे तुम्ही भाग देत गेले तरी काही अडचण नाही. तुम्हाला काय काढायचं आहे? मसावी काढायचा आहे. मसावी म्हणजे काय? असा त्या सगळ्या संख्यांचा असा कॉमन फॅक्टर त्याने त्या सगळ्या संख्यांना भाग जात असेल. मग असा किती संख्या आहे बघा, 5 आहे. बघा 5ने या तिन्ही संख्यांना भाग गेला. 3ने पण बघा पुढच्या तिन्ही संख्यांना भाग गेला. 13ने पण बघा पुढच्या तिन्ही संख्यांना भाग गेला. आता 7, 8, 7, 8 आणि 9 या तिन्ही संख्यांना अशी एखादी संख्या आहे का ज्या संख्येने भाग जातो? नाही. मग हे या तिघांचा गुणाकार काय झाला तुमचा? मसावी. मसावी काय आला मग तुमचा? 5 गुणाकारात 3 गुणाकारात 13 हा आला तुमचा मसावी. किती आहे? 5 3 15, 15 गुणाकारात 13. आता 15 गुणाकारात 13, लगेच 15 गुणिले 13 असं करत बसायचं का? नाही. काय करणार सांगा, काय करणार? बघा 15 गुणाकारात 13 आहे. 15 म्हणजे काय? हे 13 म्हणजे काय आहे? 10 अधिक 3 आहेत. 15 10 150, 150 अधिक 15 त्रिक 45, 150 आणि 45 किती? 195. 195 का आला मग आपला मसावी. या तीन संख्याचा मसावी किती? 195. पुढचा प्रश्न बघा, 10 व 12 यांचा lasavi व मसावी किती? 10 आणि 12. 10 आणि 12 या कोणत्या संख्या रे? क्रमवार समसंख्या आहेत. 10 आणि 12 या दोन्ही समसंख्या आहेत आणि क्रमवार आहेत, लागोपाठ समसंख्या. दोन क्रमवार समसंख्यांचा lasavi काय येतो माहिती? त्यांच्या गुणाकाराची निमपट. 12 गुणिले 10 120, 120 भागाकारात 2, त्यांच्या गुणाकाराची निमपट 10 गुणिले 12 भागाकारात 2. आता इथेच एक दोन्ही भाग द्या किंवा दोघांचा गुणाकार करून त्यांची निमपट करा, पण इथेच दोन्ही भाग द्या कोणत्या एका संख्येला. बघा बे पंचे 10, 12 पंचे 60. मग 60 काय आला त्यांचा lasavi. मसावी किती येईल? आता दोन क्रमवार संख्या आहेत, समसंख्या आहेत, मग यांचा मसावी किती येईल? 2च येईल, दोनापेक्षा जास्त येणार नाही, कारण त्यांच्या दोघांमधला फरक पण 2 आहे आणि त्या दोन्ही समसंख्या आहेत म्हणून 2 येईल. मग हा झाला काय त्यांचा lasavi आणि 2 काय येईल त्यांचा मसावी. ठीक आहे. 20 व 22 यांचा lasavi मसावी किती? बघा 20 आणि 22 या कोणत्या संख्या आहेत? क्रमवार संख्या आहे. 20 व 22 या क्रमवार समसंख्या आहेत, यांचा lasavi किती येईल? यांचा गुणाकार भागाकारात 2, 20 गुणिले 22 भागाकारात 2, द्या भाग.
बे एक बे, बे एक बे, 11 गुणाकारात 20, 11 दुने 22 आणि हा शून्य आहे असा. मग या दोन संख्येचा lasavi किती आला? 220. मसावी किती येईल मग? तुम्हाला मी काय म्हटलं, दोन क्रमवार समसंख्यांचा मसावी किती येतो तर 2च येतो. ठीक आहे. बघा 9 व 11 यांचा lasavi आणि मसावी किती? कोणत्या संख्या आपल्याकडे? 9 व 11. मला सांगा 9 आणि 11 या कोणत्या संख्या आहेत रे? विषम संख्या आहेत आणि क्रमवार विषम संख्या आहेत. त्याच्यामध्ये 9ला 9 ही मूळ संख्या आहे का? नाही. 11 मूळ संख्या आहे. 9 ही संयुक्त संख्या, त्याला 3 भाग जातो. पण तरीही दोन क्रमवार विषम संख्यांचा lasavi काय होतो? हा त्यांचा गुणाकारच असतो. काय असतो? गुणाकार असतो. 11 गुणाकारात 9 बरोबर त्यांचा काय येईल आपला lasavi. 11 गुणाकारात 9 किती? 99. 99 काय आला त्यांचा lasavi. आता या दोन क्रमवार विषम संख्यांचा मसावी किती येतो रे? दोन क्रमवार विषम संख्यांचा. आता विषम संख्या म्हटल्यावर त्यांचा कोणताच आणि क्रमवार दोन जर विषम संख्या असतील त्यांचा कुठलाच सामायिक अवयव नसतो. मला सांगा अशी कोणती संख्या आहे ज्या संख्येने 9ला पण भाग जातो आणि 11ला पण भाग जातो? एक वगळता आहे का अशी कोणती संख्या? नाहीये. म्हणजे दोन क्रमवार विषम संख्यांचा मसावी किती येतो रे? तर 1 येतो. किती? 1. lasavi किती येतो? त्या दोन्ही संख्यांचा गुणाकार 99. या दोन्ही संख्यांचा lasavi किती मग? 99. 29 व 31 यांचा lasavi व मसावी किती? कोणत्या संख्या आपल्याकडे? 29 आणि 31. बघा या दोन्ही पण विषम संख्या आहेत आणि दोन्ही क्रमवार आहेत. दोन क्रमवार विषम संख्यांचा lasavi काय येतो तुम्हाला मी म्हटलं मी 29 गुणाकारात 31, त्या दोन संख्यांचा त्या गुणाकार असतो. दोन क्रमवार विषम संख्यांचा lasavi काढायचा म्हणजे त्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा सरळ सरळ. करा मग गुणाकार. कसं होईल यांचा गुणाकार बघा. 9 1 9, बे 1 बे, 9 त्रिक 27, 27 आणि 2 29, हातचे आले 2, 3 2 6 आणि ते हातचे 2 आलेले 8, 899. 899 काय आला यांचा lasavi. या दोन संख्याचा काय आला lasavi. या दोन संख्यांचा lasavi 899 आहे. मसावी किती रे? तुम्हाला मी सांगितलंय दोन क्रमवार विषम संख्यांचा मसावी काय येतो? नेहमी 1 येतो. काय येतो? मग इथे या दोघांचा मसावी किती? 1. 9 व 10 या समूह संख्या आहेत तर त्यांचा lasavi हा मसावीच्या किती पट आहे. कोणत्या संख्या आपल्याकडे? 9 आणि 10. या संख्या काय सांगितल्या आपल्याला? समूह संख्या. आता काही मुलं म्हणतील या समूह संख्या कसं काय, याच्यामध्ये 9ला पण 3ने भाग जातोय आणि 10ला पण 5ने आणि 2ने भाग जातोय. पण मूळ संख्या म्हणजे काय? अशी एखादी संख्या ज्या संख्येला 1 वगळता आणि ती संख्या स्वतः वगळता दुसऱ्या कोणत्याही इतर संख्येने भाग जात नाही, ती काय असते? मूळ संख्या. आता सहमूळ काय म्हटलं यांना? कारण या दोघांचा एकही सामायिक विभाजक नाहीये 1 वगळता. आणि जर 1 वगळता कोणत्याही दोन संख्यांचा एकही सामायिक विभाजक नसेल तर त्या दोन संख्या काय झाल्या? समूळ संख्या झाल्या. आणि दोन समूळ संख्यांचा गुणाकार हा त्या दोन्ही संख्यांचा गुणाकार असतो. मग यांचा lasavi किती रे? 9 गुणाकारात 10, 10 नव्वे 90, 90 काय आला यांचा lasavi. आता दोन क्रमवार, आता या दोन्ही लगातार संख्या आहेत बघा, 9 आणि 10 एकदम लगातार आहेत. मग यांचा कोणताही सामायिक अवयव असेल का मला सांगा? विभाजक असेल का? तर नाही. मग दोन समूह संख्यांचा मसावी किती येतो? हा नेहमी एकच येतो. दोन समूह संख्यांचा मसावी किती येतो? 1 येतो, कारण त्यांचा एकही सामायिक अवयव नसतो. आणि त्यांनी तुम्हाला पुढे काय विचारलंय तर त्यांचा lasavi हा मसावीच्या किती पट आहे, lasavi मसावीच्या किती पट आहे ते विचारलंय. म्हणजे lasavi तुम्हाला अंशस्थानी लिहावं लागेल. lasavi किती आहे? 90 भागाकारात मसावीच्या किती पट आहे म्हणजे मसावी तुम्हाला छेदस्थानी लिहावं लागेल. मसावी किती आला आपला? 1. 90 भागाकारात 1 किती? 90. lasavi हा मसावीच्या किती पट आहे तर 90 पट आहे. पुढचा प्रश्न बघा, 25 व 26 या समूह संख्या आहेत तर त्यांचा मसावी हा लसावीच्या किती पट आहे? बघा वरच्या प्रश्नामध्ये lasavi हा मसावीचे किती पट विचारलं होतं, आता मसावी लसावीचे किती पट आहे ते विचारलंय. कोणत्या संख्या आहेत? 25 आणि 26. आता या लगातार संख्या आहेत, लगातार क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत, यांचा lasavi काय येईल? त्या दोन्ही संख्यांचा गुणाकारच येईल. आणि जर लगातार दोन क्रमवार नैसर्गिक संख्या असतील तर त्या एकमेकांच्या काय होतात? समूह संख्या होतात. ठीक आहे. मग दोन क्रमवार समूह संख्यांचा lasavi म्हणजेच त्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार असतो. मग 25 गुणाकारात 26 किती रे? 25चा वर्ग अधिक 25. बघा 25 गुणाकारात 26ची फोड तुम्ही कशी कराल? 25 अधिक 1. मग 25ने 25ला गुणा, त्याच्यामध्ये 25 गुणाकारात 1 करा. 25चा वर्ग अधिक 25, 25चा वर्ग 625 अधिक 25 650. 650 काय आला यांचा lasavi.
650 काय आला? लसावी. तुम्हाला मी काय सांगितलं, दोन समूह संख्यांचा मसावी किती असतो? हा नेहमी 1 असतो. तुम्हाला काय विचारलंय? मसावी लसावीच्या किती पटी ते विचारले, म्हणजे मसावी तुम्हाला अंशस्थानी लिहावा लागेल, छेदस्थानी काय येईल? लसावी. लसावी किती आहे? 650. मग मसावी हा लसावीच्या किती पट आहे? तर 1/650 पट आहे. पुढच्या भागात आपण अपूर्णांकांचा lasavi आणि मसावी कशा प्रकारे काढला जातो ते बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील भागामध्ये.